तर मित्रांनो, मी एका छोट्याशा नदीवर आलेली आहे. आमच्या शेताच्या पाठीमागेच आहे. आणि घरी जात असताना मला एक छोटीशी वनस्पती दिसली, तर म्हटलं चला मित्रांसोबत शेअर करूया. तर हे बघा, हे व्हाईट कलरचं फुल वगैरे आहेत ना त्याला, हे वाले, तर याला नाय असे म्हणतात. आणि हे बऱ्याच दिवसाची ताप अंगामध्ये दडलेली असलेली असली तर याला स्वच्छ धुवून घ्यायचं आणि सकाळी सकाळी याचा रस चहाच्या अगोदर, म्हणजे जसे की अनुशापोटी पिल्याने कितीही दिवसाची जुनी ताप असो, सर्दी खोकला असो, हे तीन दिवसामध्ये नष्ट होऊन जाते. कोणाला माहीत असेल हा उपाय तर त्यांनी मला कमेंटमध्ये नक्की सांगा.